गारगाव दाभोण रस्ता जो आहे आमचा, दाभोणकडे येणारा रस्ता, हा 20 वर्षानंतर म्हणजे 2004 साली झाल्यानंतर याच्यावर 20 वर्षानंतर कुठल्याही प्रकारे शासनाचा निधी खर्च झालेला नव्हता. परंतु ह्या 2024मध्ये बांधकाम विभागाकडून काहीतरी 70 लाख किंवा 50 लाखाचा निधी मंजूर झाला आणि आमच्या ग्रामस्थांनी ह्या रस्त्याबद्दल की बाबा उन्हाळ्यात लवकर करा म्हणून अनेक चकरा मारल्या PWला, परंतु त्यांनी कोणाचंही हे न घेता त्यांनी हे भर पावसामध्ये म्हणजे 9 जूनला याच्यावर हे डांबरीकरणाचं काम केलं आणि त्या चुकीच्या कामामुळे ह्या आज ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते रस्त्याची. तरी ह्या ज्याच्यामध्ये जे दोषी कोणी जे PWचे अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई होऊन आणि यांच्या पगारातून हा रस्ता आम्हाला पुन्हा जसा होता तसा करून देण्यात यावा, ही आमची शासनाकडे मागणी असेल. बस.